सदलगा नगरपालिकेला नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष कधी मिळणार? सदलगा नगरपालिकेला नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष कधी मिळतील असा चर्चेचा सूर जनसामान्यातून उमटत आहे. नगराध्यक्ष अभिजित पाटील यांचा 2.5 वर्षाचा कार्यकाळ संपल्यानंतर पुढच्या 2.5 वर्षासाठी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष पद रिक्त झाले होते. तिथे कुणाची वर्णी लागणार याबद्दल नागरिकात कुतूहल आहे.
दरम्यान नजीकच्या खडकलाट, निपाणी, बोरगाव, एकसंबा, चिकोडीसारख्या नगरपालिका तसेच पट्टण पंचायतीच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष पदाच्या निवड प्रक्रिया पूर्ण झाल्या. त्या त्या नगरपालिका, पट्टण पंचायतीच्या विकास कार्याला चालना मिळाली. सदलगा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष, उपनगराध्यक्षपदी अद्याप का निवड झाल्या नाहीत किंवा का होत नाहीत याबाबत उलटसुलट चर्चांचे पेव फुटलेत. नगरपालिकेला नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष नसल्यानं मुख्य अधिकारी आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढत असून अतिरिक्त भार पडतोय. बरेच निर्णय प्रलंबित राहत आहेत. शहराच्या विकासावर याचे परिणाम जाणवू लागले आहेत. जितका प्रशासनासाठी निधी उपलब्ध असतो त्यावर मुख्याधिकारी प्राधान्यक्रम ठरवून काही प्रमाणात अडचणी दूर करण्याचे प्रयत्न करत आहेत. मात्र मोठी खर्चिक विकास कामांसाठी निधी उपलब्ध होत नसल्याने सदलगा शहर विकास कामापासून वंचित राहू लागलाय. तरी अध्यक्ष व उपाध्यक्ष पदाची कधी वर्णी लागणार याकडे नगरसेवक व नागरिकांचं लक्ष वेधून राहिलंय. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.